नमस्ते, आपण पाहत आहात gramvikas ई सेवा चॅनल. आपले gramvikas ई सेवा टीमतर्फे हार्दिक स्वागत आहे. आजचा विषय आहे शासकीय कर्मचाऱ्यास होणाऱ्या अतिप्रदानाबाबत महाराष्ट्र शासन वित्त विभाग शासन परिपत्रक दिनांक 17 ऑगस्ट 2023. ह्या शासन निर्णयामध्ये 1 ते 7 संदर्भ घेण्यात आलेले असून शासन निर्णयाची प्रस्तावना गट अ ब, गट ब अराजपत्रित, गट क व गट ड मधील राज्य शासकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांना त्यांच्या सेवा काळामध्ये विविध प्रसंगी त्यांना नियमानुसार अथवा कायद्यानुसार देय व अनुज्ञेय ठरत नसताना शासकीय रकमांचे अतिप्रदान होत असल्याचे शासनाच्या निदर्शनास आलेले आहे. काही प्रसंगी अतिप्रदान झाल्याचे भविष्यात आढळून आल्यास अशा अतिप्रदानाची रक्कम कर्मचारी शासनात परत करेल अशा आशयाचे वचनपत्र संबंधित शासकीय कर्मचाऱ्यांकडून घेतले जाणे आवश्यक असताना काही प्रकरणी वचनपत्र घेतले गेले नाही. परिणामी अशा अतिप्रदानित रकमेची वसुली सुरू केल्यास कर्मचारी त्यास विरोध करत असल्याची बाब शासनाच्या निदर्शनास आली आहे. अतिप्रदानाची रक्कम वसूल करणे किंवा क्षमापित करणे या अनुषंगाने उपरोक्त वाचा येथील अनुक्रमांक 1, 2 व 6 येथे नमूद केल्याप्रमाणे माननीय सर्वोच्च न्यायालयाने आदेश पारित केलेले आहेत. त्यामुळे अतिप्रदानाची वसुली वेळेवर होणे आवश्यक आहे. तसेच माननीय लोक आयुक्त यांनी केलेल्या शिफारशी विचारात घेऊन केंद्र शासनाच्या धर्तीवर सूचना निर्गमित करणे आवश्यक असल्याने राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना त्यांच्या सेवा काळात होणाऱ्या अतिप्रदानाबाबत कायदेशीर अभिमत विचारात घेऊन पुढील प्रमाणे शासन परिपत्रक निर्गमित करण्यात येत आहे. शासन परिपत्रक राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना त्यांच्या सेवा काळात होणाऱ्या अतिप्रदानाच्या रकमांची वसुली क्षमापित करण्याबाबतच्या अनुषंगाने माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठ येथे दाखल झालेल्या याचिका क्रमांक 3480/2020 मध्ये माननीय उच्च न्यायालयाने दिनांक 15 सप्टेंबर 2021 रोजी आदेश पारित केले आहेत. माननीय उच्च न्यायालयाच्या सदर आदेशातील परिच्छेद क्रमांक 9 व 10 या शासन निर्णयामध्ये नमूद केलेला आहे. मुद्दा क्रमांक 2, शासकीय खजिन्यातील निधी हा करदात्याकडून जमा करण्यात आलेला सामान्य जनतेचा पैसा आहे. कोणत्याही प्रकारे करदात्याच्या पैशाचा अपव्यय होणार नाही या दृष्टीने भविष्यात वसूल न होऊ शकणाऱ्या अतिप्रदान होणाऱ्या रकमेस पायबंद घालणे गरजेचे आहे. ही बाब विचारात घेता माननीय उच्च न्यायालयाने उपरोक्त आदेशान्वये माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या श्री जगदेव सिंग या प्रकरणी दिलेल्या न्याय निर्णयाचा आधार घेऊन लाभधारकांना कोणत्याही रकमेचे प्रदान करण्यापूर्वी त्याला शासनाकडून कोणत्याही रकमेचे अतिप्रदान करण्यात आलेले आहे असे भविष्यात निदर्शनास आल्यास अशी अतिप्रदानाची रक्कम लाभधारक शासनास परत करण्यास बांधील राहील अशा आशयाचे लिखित वचनपत्र घेण्यात यावे असे शासनास आदेशित केले आहे. त्या अनुषंगाने वित्त विभागाने शासन परिपत्रक दिनांक 22 नोव्हेंबर 21 रोजी निर्गमित केलेले आहे. 3. माननीय लोक आयुक्त यांनी केलेल्या शिफारसी विचारात घेऊन दिनांक 7 ऑक्टोबर 2022 रोजी परिपत्रक निर्गमित केले आहे. सदर परिपत्रकात दिलेल्या सूचना क्रमांक 1 ते 5 ची अंमलबजावणी काटेकोरपणे करण्यात यावी. तसेच सदर परिपत्रकातील सूचना क्रमांक 6 मध्ये केंद्र शासनाच्या दिनांक 2/3/2016 च्या सूचनांच्या धर्तीवर पुढील प्रमाणे सूचनांचा अंतर्भाव करण्यात येत आहे. सिव्हिल अपील क्रमांक 11527/2014, विशेष अनुमती याचिका सी क्रमांक 11684/2012 मधून उद्भवलेल्या पंजाब राज्य व इतर विरुद्ध रफिक मसीहा व्हाईट वॉशर इतर यामध्ये सर्वोच्च न्यायालय नवी दिल्ली यांनी दिनांक 18 डिसेंबर 2014 रोजी दिलेल्या अंतिम निर्णयातील परिच्छेद 12 खालीलप्रमाणे दर्शवलेला आहे. तरी सर्व विभागांनी उपरोक्त माननीय न्यायालयाचा निर्णय तसेच उपरोक्त वाचा येथील क्रमांक 2 व 6 येथील माननीय सर्वोच्च न्यायालयाचे निर्णय विचारात घेऊन योग्य ती कारवाई करावी. मुद्दा क्रमांक 4, 22 नोव्हेंबर 2021 रोजीच्या वचनपत्र घेण्याबाबतच्या शासन परिपत्रकापूर्वी झालेल्या अतिप्रदानाच्या वसुली क्षमापित करण्याबाबतची प्रकरणे निदर्शनास आल्यानंतर संबंधित विभागांनी प्रकरणनिहाय तपासणी करून वित्त विभागाच्या सहमतीसाठी सादर करावीत. 5. महाराष्ट्र नागरी सेवा सेवेच्या सर्वसाधारण शर्ती नियम 1981 मधील नियम क्रमांक 41 नुसार विभागांनी उचित कारवाई करणे आवश्यक आहे. सदर शासन परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने माननीय अवर सचिव महाराष्ट्र शासन यांच्या स्वाक्षरीने हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे.